ब्लू.
आणि शिस्तीनं अतिशय चांगली भोजनाची व्यवस्था केली आहे. शिस्तीनं न गडबड करता अन्न न वाया जाईल, सगळ्यांनी भोजन करा, पण पोटभर जेवण करा, तिथलं त्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करा. धन्यवाद. पंधरा वीस मिनिटानं भोजन कक्ष सुरू होईल.
चालू कुस्तीनंतर खुल्या गटाची कुस्ती होईल. सृष्टी भोसले कोल्हापूर रेड, अपेक्षा पाटील मिरज ब्लू, प्रगती गायकवाड पिंपरी चिंचवड रेड, वेदिका ससाने कोल्हापूर ब्लू. कुस्तीगीर तयार रहा.
पहिल्या फेरी अखेर चालू कुस्त्या गुणफलक लाल तीन निळा दोन. एक्केचाळीस किलोचे पैलवान तयार राहायचे. तन्मय मौजर रेड, सायराज गायकवाड ब्ल्यू.
चंद्रकांतजी मानकर, हमाल पंचायत संघटनेचे खजिनदार, आपलं या ठिकाणी शुभागमन, मनपूर्वक हार्दिक स्वागत. व्यासपीठावरती या.
ओपनच्या दोन कुस्त्यानंतर त्रेपन्न किलो कांस्य पदकासाठी लढत होईल. दिशा पवार पुणे जिल्हा रेड, अर्पिता गोळे ब्लू. कुस्तीगीर तयार राहतील. सत्तावन्न किलो कांस्य पदकासाठी प्रीती मेत्रे पुरंदर रेड, सिद्धी ढमढेरे पुणे शहर ब्लू. बासष्ट किलो कांस्य पदकासाठी ऋतुजा गाडवे रेड, आर्या बनेकर ब्लू.
लाल पाच निळा चार. लाल पाच निळा चार.
दोनशे बरोबर का?
Direct standing to danger, blue four point, challenge loss, again blue one point.
थांबारा ज्ञानेश्वर कॅमेरामन
हॅलो, पाचला चालू होतील,
रिमोट.
आठला लागेल शेवटची कुस्ती. हा, काय आलंय, सेमी फायनल दोन्ही बी आणि फायनल ती कुस्त्या संध्याकाळीच होणार. शिक्याच्या दोन्ही बी एक नाही नाही सेमी फायनलला सिद्धनाळे आहे आणि खालून मुन्ना आणि ते दुसरा सोलापूरचे आहे, त्यांच्यातनं जो जिंकल तो फायनलला जाईल.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वर खडके दौंड अडतीस किलो मधील तृतीय क्रमांकाचा मानकरी.
अरे विसल लक्ष द्या. सोळा सेकंद लाख मोलाचे.
हा, पाच वाजता या, पाच साडेपाचला सेमी फायनल.
शहाऐंशीची सेमी फायनल काटे की टक्कर. वा
चला एक्केचाळीस एक्केचाळीस किलो चला आतमध्ये. तन्मय मोजर रेड, सायराज गायकवाड ब्ल्यू. चालू कुस्तीनंतर पंचेचाळीस किलो तयार राहायचंय.
ए थांबा, अजून वेळ बाकी. क्वेश्चन बरोबर, पंचाचा पारदर्शक निर्णय बघा.
हर्षवर्धन तनपुरे हवेली रेड, sorry Vedant Mankar Haveli red, Rajveer Bhosale Baramati blue तयार राहायचे. त्यानंतर एकोणपन्नास किलो कुमार गट सतरा वर्षाखालील.
विसलकडे लक्ष द्या पैलवान. चला, अतिशय अटीतटीचे दोन्ही पैलवान अतिशय चांगले लढले. शुभम थोरात पुणे शहर फायनलला प्रवेश. शुभम ना
हा, एकशे पंचावन्नला नाही.
शिवाजी टकले, अविनाश गावडे एकसष्ट किलो अंडर सेवन्टीन. हा तयार पैलवान. तिसऱ्यासाठी शिवराज पायगुडे पुणे शहर लालपट्टी विरुद्ध भूषण सावंत खेडनेळीपट्टी. एक नंबर आखाड्याजवळ या शिवराज भूषण. एकसष्ट, सत्तर आणि एकशे दहा तृतीय क्रमांक.
मध्यंतरानंतर गुणफलक लाल एक निळा शून्य. पंचेचाळीस किलो तयार राहायचे. वेदांत मानकर हवेली रेड, राजवीर भोसले बारामती ब्ल्यू.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोशनी बोडके इंदापूर विजयी, फायनलला प्रवेश. सावरी सातकर आपल्याला तृतीय क्रमांकासाठी लढायचे. शहात्तर किलो खुला गट, सृष्टी भोसले, अपेक्षा पाटील.